K P News Channel.
नमस्कार, केपी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. जाणून घेऊया काही महत्त्वाच्या घडामोडी. रांजणगाव शेणपुंजी गंगापूर येथे पंचायत समिती मार्फत विविध वस्तूंचे लाभार्थ्यांना वाटप. मौजे रांजणगाव शेणपुंजी तालुका गंगापूर येथे आज दिनांक सात जून दोन हजार चोवीस ग्रामपंचायत कार्यालयात तेवीस लाभार्थ्यांना एकूण पाच लक्ष रुपये किमतीच्या विविध वस्तूंचे वाटप करण्यात आले. यामध्ये झेरॉक्स मशीन नऊ नग, शिलाई मशीन अकरा नग, सायकल दोन नग, कॉम्प्युटर एक नग अशा प्रकारे झेरॉक्स मशीनच्या लाभार्थींना प्रत्येकी त्रेचाळीस हजार सत्तर रुपये, शिलाई मशीनच्या लाभार्थ्यांना नऊ हजार तीनशे रुपये, कॉम्प्युटर लाभार्थींना प्रत्येकी बेचाळीस हजार सहाशे रुपये, सायकल लाभार्थींना प्रत्येकी पस्तीसशे रुपये प्रमाणे सात हजार असे एकूण तेवीस लाभार्थ्यांना पाच लाख एकोणचाळीस हजार पाचशे तीस रुपयांचा लाभ पंचायत समिती वीस टक्के शेष फंडातून मागासवर्गीयांना देण्यात आला. या योजनेचा लाभ मिळवून देण्यासाठी पंचायत समिती सदस्य दीपक बडे यांनी पाठपुरावा केला. या खरेदी केलेल्या साहित्याचे वस्तूंचे वाटप शुक्रवार रोजी ग्रामपंचायत कार्यालय रांजणगाव शेणपुंजी येथे करण्यात आले. यावेळी ग्रामविकास अधिकारी गणेश धनवई, माजी सरपंच मोहिनी मोहनी राज धनवटे, पंचायत समिती सदस्य दीपक बडे, सामाजिक कार्यकर्ते शरद कीर्तीकर, शिवाजी दामोदर, लक्ष्मण वैष्णव, अमर तरटे, भीमराव कीर्तीकर, सुलोचना गोडबोले आदींची उपस्थिती होती. लाभार्थी पुढील प्रमाणे: मनीषा कानडे, सीमा नरवडे, प्रतीक्षा घुसडे, बायडाबाई तौर, सुभाष दाभाडे, सीमा जाधव, भारती कांबळे, आम्रपाली गोवंदे, कासाबाई भिसे, ज्योत्सना दोडके, आरती कीर्तिशाही, सरस्वती हजारे, अश्विनी कोतकर, सुनंदा गायकवाड, कल्पना घुसडे, अस्मिता इंगळे, छाया धस, अनिता आव्हाड, वैशाली पगारे, सुमन शेजवळ, नीता देबाजे, अश्विनी धस आदींचा लाभार्थ्यांमध्ये समावेश आहे. आमदार प्रशांत बंब यांनी या सर्व लाभार्थींना हा लाभ मिळवून देण्यासाठी मदत केली. मिळालेल्या साहित्यातून लाभार्थ्यांना रोजगारांच्या माध्यमातून आर्थिक हातभार लागणार असल्याने लाभार्थ्यांच्या चेहऱ्यावर आनंद दिसत होता.